खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
रुई घटनेतील हल्लेखोरांना फाशीची शिक्षा द्या, हातकणंगले पोलीस अधिकारी व बीट अंमलदार यांना बडतर्फ करा, कुरुंदवाड बौद्ध समाजाची मागणी. रुई येथे होड्यांच्या शर्यतीवरून दोन समाजामध्ये अनेक वर्षापासून वाद होता. या वादातून येथील सचिन कांबळे यांचा मृत्यू झाला. या घटनेत हातकणंगले पोलीस निरीक्षक सायकर व बीट अंमलदार यांनी हलगर्जीपणा केल्यानेच ही घटना घडली. हल्लेखोरांना फाशीची शिक्षा व हातकणंगले पोलीस निरीक्षक सायकर व बीट अंमलदार यांना तात्काळ बडतर्फ करावं या मागणीचं निवेदन कुरुंदवाड बौद्ध समाजाच्याकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना देण्यात आलं. रुई तालुका हातकणंगले येथे होड्यांच्या शर्यतीवरून दोन समाजामध्ये अनेक वर्षापासून वाद होता. तो वाद मिटवण्यासाठी दुसऱ्या समाजातील जमावानं बौद्ध समाजातील सचिन कांबळे यांना लाठाकाट्यानं मारहाण करण्यात आली होती. या हल्ल्यात सचिन कांबळे यांचा मृत्यू झाला. या घटनेस हातकणंगले पोलीस निरीक्षक सायकर व बीट अंमलदार यांनी हलगर्जीपणा केल्यानं ही घटना घडली असल्याचं निवेदनात म्हटलंय. यामुळे हल्लेखोरांना फाशीची शिक्षा व हातकणंगले पोलीस निरीक्षक सायकर व बीट अंमलदार यांना तात्काळ बडतर्फ करावं अशी मागणी कुरुंदवाड येथील समस्त बौद्ध समाज बांधवांकडून करण्यात आली आहे. या निवेदनावर आरपीआय शिरोळ तालुका सचिव संजय शिंदे, धम्मपाल ढाले, संजय कुरुंदवाडे, शाहीर आवळे, सुशांत संधी, निखिल केसरे, प्रतीक आवळे, सिद्धार्थ कांबळे, अविनाश कांबळे, ऋषिकेश कांबळे, आकाश कांबळे, प्रथमेश कांबळे, सूरज शिंगे, संतोष कडाळे यांच्यासह बौद्ध समाजातील नागरिकांच्या सह्या आहेत.
रुई येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड पोलीस स्टेशनवर या निवेदनाचे जाहीर निषेध करून त्या रुईमधील गावगुंडांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी व फास्ट ट्रॅक कोर्टात तो खटला सादर करून लवकरात लवकर त्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा ही आपल्या बौद्ध समाजाची मागणी असून आणि त्या तात्काळ कुटुंबांना न्याय देऊन त्यांचं पुनर्वसन करावं ही मागणी आहे.
या ठिकाणी सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेनऊ वाजता आमच्या बौद्ध समाजातील तीन तरुणांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी बोलवण्यात आलं. मातंग समाजातील काही गुंड प्रवृत्तीची जे लोक आहेत ती मातंग समाज देखील त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वैतागले आहे. ते गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्या तीन तीन लोकांना त्या ठिकाणी बोलवून त्यांच्यावर लाठी काठी याने हल्ला चढवला. त्यामध्ये तीन लोकांना भरपूर मारहाण झाली. त्यानंतर ती तीन व्यक्ती हातकणंगले पोलीस स्टेशन या ठिकाणी गेले असता तेथील पी I Saykar यांनी त्यांची तक्रार न घेता त्यांच्यावरच अमानुष अत्याचार केला. यामध्ये सचिन कांबळे हा रुई येथील युवक मृत्यू पावला. या सचिन कांबळेला न्याय मिळावा यासाठी आज आम्ही कुरुंदवाड पोलीस स्टेशनवर हा सर्व आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीनं हा धडक मोर्चा आणला आहे. त्या अठरा नराधमांना फाशी शिक्षा व्हावी व पी I Saykar व ठाणे अंमलदार यांना निलंबित करावे हीच आमची मागणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.